चला, आमच्या आता रक्षाबंधनला सुरुवात झाली आठ वाजता. भाऊ आमचा वाट बघून बघून नंतर आम्हाला वाट बघायला लावली ना ग पूजा.
थांब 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 दोन मिनिट.
हां, सकाळपासून मला बोलते दहा दहा फोन येऊन गेले असतील त्याचे की कधी निघते. आणि मी बरेच फोन मी उचलले पण नाही हा पूजा, बरेच फोन, कारण माझ्या घरी वीस पंचवीस राख्या बांधून झाल्या. सगळे सगळे घरातले आलेले, आत्या वगैरे सगळ्या होत्या. त्याच्यामुळे मग ही बोलते लेट का केलंस, लेट का केलंस. तिकडं नाही ग काकी टाकून येत आहेत ना ग काकी, टाकून नाही नाही येत येत आहेत सासरी.
डबीत ठेवून द्यायची. हं? नाही,
त्यांचं सगळ्यांचं करून मगच निघायला लागतं.
त्यांचं केल्याशिवाय कसं येणार?
तरी करिश्मा बऱ्यापैकी सगळं करते.
ती ना हे झाले.
अँकर आवाज
करिश्मा सगळं करते सगळं.
तिकडून लावून
जाऊ दे की ते ते
मी फक्त जाऊन फक्त आमचं सगळं बाकीचं बघितलं.
दे इकडं चल दे. जाते तिचा ड्रेस आहे तिथं काही नको करू थांब.
वीरा तुझा भारी आहे का काम? हां आई, खरवस पण घे ना त्यात थोडासा भरवायला.
मातीला तेल लावलं का? हा.
मी आणलाय तो. काजू कतली घेतली ना?
तू गप ग, पक्की चाप्टर होत चाललं तू. असं नको वागू गोष्टी. मामाकडे आल्यावर उलटा पप्पा
टोपी घालते वा.
तुझ्या आईने दिली रे.
ए कधीपासून आपण टोपी घालायला लागलो आई?
थांब जरा वरच्या
आईने दिली तुझ्या, तुझ्या आईने दिली टोपी, मग आता घालायला पाहिजे.
टोपी घालतात नाही आपण क- आपण असं नाही घालत ना.
नाही पण मम्मी डोकं
हो हो.
कोण बोललं तुला
असं आणि डोकं असं उघडं नसतो
टोपी घालतात?
टोपी नसेल तर ऍटलिस्ट रुमाल तरी डोक्यात रुमाल तरी ठेवा. डोकं असं उघडं नाही आहे, शास्त्र आहे.
आप आपण नाही पूजा कधी करत असं. शास्त्र आहे पण आपण असंच बसवतो ना दरवर्षी त्याला. बस
कधी कधी असंच बसत.
आता ह्या वर्षीपासून शास्त्र पाळायचे आपण.
येस. काढायला सोनूने दिले ना.
होय, आज तो बनता है, कितना भी बड़ा लगाओ वो सुंदर ही दिखना चाहिए.
खूप भय आहे.
भारी लागलाय ना?
सुंदर. तुझ्या लेकीच्या पण लाव ना एवढा मोठा टिळा.
आज तुझा मान आहे बाबा. मीरा तुला लावू काय? तिला आवडतच नाही.
आता बसल्यानंतर नको का मग करायला?
टिया टिया बसले ना तर तो टिया लाव थोडासा
थोडा टिळा लागा, बसल्या टिळा लावायलाच लागेल.
मामाच्या मांडीवर बसले ना आता.
थोडासा थोडासा मी लावतो
नको, जाऊ दे,
बस
की
जाऊ दे, ठीक आहे.
झालं, नको चिड पुन्हा चिडचिड करत.
मग कशाला बसले काय बी लांबून करून बसले मस्त.
हां, टीका मस्त लागलाय तुझा, एक नंबर.
तिला पण राखीबंधन तिच्याकडनं पण पैसे घ्या बहिणींनी आता वीराकडून.
बरोबर आहे, आता तिने पण पैसे द्यायला पाहिजे.
खा, पूर्ण खा, पूर्ण करू शकतो.
माझ्याबरोबर मी तुम्हाला तुझ्याबरोबर
खरवस.
हो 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 हो.
सगळ्यांची बडबड बडबड लागली नुसती.
अशी काय करतात
ए भाई ये तू डाकू काही का.
काय पण नाही नीट सोडली.
ती कशी नाही आली अजून?
जीवला त्याला बोलते तू ये इथं, तो नाही जायचं.
बरोबर आहे.
आता बहिणींना नको इकडे यायला, भाऊबीजेला तो जातो.
थोडस एवढस एवढस दे, एवढस दे, अगदी एकदम
थोडासा दे तो शास्त्र म्हणून थोडं. अरे थोडा घे,
थोडासा घे
किंचित दे.
थोडा घे.
थोडासा.
तू त्याचं तोंड गोड करून टाकलं.
हां, तर अति गोड केलं मी त्याला.
आता आमच्याकडून गोडच नाही खाते तो.
मग आता करायचं काय? मी
चुकी तुझी.
मी एकदम प्रेम भरून भरून ठासून ठासून टाकलंय तोंडात.
अरे पण आम्हाला प्रेम व्यक्त करण्याची संधीच दिली नाही.
मग भाऊ बोलाल नको, तोंड गोड पडलाय.
चान्स घेतला मी आता.
खा तू आता बिंदास.
नाही ग, खाईल तो खाईल.
फोटो पण
राखीचा पण काय काय लिहिलंय त्याच्यावर?
मोर आहे.
अच्छा
झालं का? मग
मग
ओके.
येणार ना, का नाही येणार?
येणारच, यायलाच पाहिजे,
इकडं बघ, मी फोटो काढते.
एकच तर भाऊ आहे,
यायलाच पाहिजे तिला. एक भावापर्यंत तिला
न येऊन कोणा सांगेल लग्न झाल्यावर?
दुसरा कोण आहे?
हा दुजा कोई है क्या?
त्याला त्याच्या मरणाबदला आता तू राखीचं पण बांध.
तो नाही आला तरी चालेल.
म्हणजे हे तू आधीच सांगते. अच्छा, असं फोटो पण काढायचं.
आयदर ए टोपी टोपी पडली त्याची.
ए थांब रे, फोटो काढायला सांगते ती.
फोटो काढेपर्यंत
काढ घे बाबा, पण नाही काढला मी.
काढला चल काढला. ना जाऊ दे मला.
माझं करायचं हे माझ्या पाया नाही पडला तर.
पाया पडू.
सदा सुखी राहा, सगळ्या इच्छा पूर्ण होत तुझ्या. तुम हुस्न परी तुम जाने जहाँ, तुम सबसे हसी तुम सबसे.
ते पूजा सोनू फोटो काढला बा. ते दे,
ते केसांवरून असं बोलायला पाहिजे ना,
हो.
ते दे इकडं.
सौंदर्य साबण निर्मा.
कमी झाले आता, भरपूर होते.
चिकटलेले चिकट गेले.
नाही, मस्त आहेत मस्त आहेत. नको बाई, मी मध्ये कटिंग केले, माझी वाट लागली, एवढीच वाढलेली केस.
आबाई माझे खूप गळत. ए थांब थांब, मला चष्मा करू दे.
अरे देवा, मेन पॉइंट आहे.
मग
स्मार्ट आहे, स्मार्ट आहे गर्ल.
इकडे बघ पूजा.
थोड़ी हमारे ऊपर ऊपर भी नजर डाल दो, आप ब्लॉग में आएंगे.
सिनेमॅटिक.
चलो कर करो. पुढच्या वर्षी पूजा साडीवर पाहिजेस तू, बरोबर ना काकी?
मग काय पॉइंटच आहे.
पॉइंट आहे की नाही? हां, पॉइंटच आहे. म्हणजे आम्हाला आम्ही पण तेव्हा डिसाईड करू, अरे पूजा आज साडीवर येणार आहे, आम्ही पण साडीवर येतो, चला.
ठीक आहे.
काय करते काय? म्हणजे त्याला गोड खायला मी चान्सच नाही ठेवलाय, तो चान्स ती बरोबर शोधून काढते छोटे छोटे हे करून.
पूजा घे.
ओके चल, मी फोटोच नाही काढलेत,
आता मला फोटो सेंड नाही करणार पहिले. मी फोटो काढ, माझे फोटो नाही काढले तुम्ही?
पूजाने काढले, माझ्या ह्याच्यात पण काढले.
हा.
Don't worry, dual camera है हमारे पास, इधर फोटो निकालने का, इधर मोबाइल से व्लॉगिंग करने का.
माहिती आहे मला.
राखी दिखाओ, राखी दिखाओ.
अरे ही मध्ये घुसली. हा, इकडे बघा.
ओके, फोटो काढ, फोटो काढले. मस्करी केली तुझी. मला बघायचं होतं किती वेळ स्टॅमिना आहे थांबायचं एवढ्या गरमीत. होय वाका, डोका टेक, डोका टेक, पूर्ण टेक.
नको रे, ते प्रत्येक वेळेला दोन्ही वेळेला भाऊबीजेला पण तोच वागतो बिचारा.
ते आता आता सेपरेट काय फोटो.
बिचार, अगे तो बिचारा नाहीये, तू मोठी आहे, तो बिचारा नाहीये.
जाऊ ना, थांब ना. असू दे ग.
हा, असू दे, असू दे, असू दे.
आपण दोन्ही वेळेला त्यालाच वाकायला लागतो ना सगळीकडे.
मग तुला वाकायचंय, तुला वाकायचंय?
त्याला बिचारायला कोण पायाच नाही पडत. पण तो मोठा असता तर वाकली असती.
थांब. नंतर नंतर आता नाही, आता नाही.
त्याला बिचारायला असं काही नाही, आपला मान आहे तो, तो घेतलाच पाहिजे.
थांब जरा. मी बाहेरून आलोय तुला
ए भाऊबीजेला
तेव्हा ते
इकडे
भावांचा पण मान असतो, पण आपला भाऊ
ऐक ऐक ऐक,
भेटू दे त्याला फक्त.
लहान आहे म्हणून आपल्याला वागता येत नाही.
हाय कर, हाय कर त्याला फक्त, हाय कर त्याला,
ऐकून घे. हा आपला मान आहे, हा आपला अधिकार आहे, तो आपण मिळवायचाच.
हाय बोल त्याला.
पुढे मागे, पुढे मागे, ऐक,
असू दे ग. अधिकार विसरले आधी.
मोबाईल दे इकडे, इकडे, इकडे.
पुढे मागे आपली वहिनी आली तर तिला दाखवता येईल हमारा अधिकार आहे, आमच्या वाकलाच पाहिजे तो, बरोबर की नाही?
नंतर जा, नंतर जा. आता जा, नंतर जा, जाऊ दे. नंतर नाही. असं मी मगाशी चालू केले डायरेक्ट म्हणून बोलले.
नाही
काय नाही, व्हिडिओ कशाला बोलायला पाहिजे काय नाही.
हा, बोला.
तर आमचं रक्षाबंधनचं सेलिब्रेशन झालेलं आहे आणि आमचा एकुलता एक भाऊ आहे, त्याला टॉर्चर करायचा आमचा हक्क आहे.
सगळ्यात लहान भाऊ आहे आमचा हा, तिघींपेक्षा पण.
हा, सगळ्यात पाया पडण्याचा त्याचा हक्क आहे, आम- आम्हाला मान देण्याचा त्याचा हक्क आहे. तसंच आम्ही त्यांना त्याला टॉर्चर करणार हा पण हक्क आहे. पण हा- हे एवढे सगळे आहेत ना कार्टून की हे मलाच एकटीला टार्गेट करतात आणि मला टॉर्चर करत असतात.
इझिली टार्गेट आहे ना, इझी टार्गेट आहे आमचा.
पण मला माझ्यावर कमेंट्री वगैरे सगळं चालू असतं. तू काय बोलत होतास मगाशी, काय गिफ्ट आहे माझं?
काय काय नाही गिफ्ट.
मला बोललं होतं काय ते सरप्राईज गिफ्ट आहे, बोलला ना बाकी व्हिडिओ चुकून आली नाही, काकी व्हिडिओ काढते तेव्हा मला बोलला की तुला एक गिफ्ट आहे.
बोला, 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 नक्की नक्की.
काय गिफ्ट आहे?
हम्म.
मला होतं व्लॉग मध्ये दाखव काय गिफ्ट आहे.
नंतर दाखवशील ना आता गिफ्ट काय आहे, काय काय आहे.
काय काय काय
नंतर बघ.
सेपरेट दाखवणार आहे. मोठा आहे, पटकन ये.
सेपरेट सेपरेट. तर चला आम्ही मस्तपैकी आता गप्पा वगैरे मारतो आणि त्रास देतो याला, छळतो जरा.
अरे हे बोलो.
चला
बस बस.
आता तुझा व्हिडिओ चालू आहे ना.
बोलो. काय
मोठा आहे, ये ना पटकन.
बंद कर, बंद कर आता, बंद
ए ये ग तू पण थांब ना, आता ती
नाही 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 मा
कर.
कशी तिला तिला पण घेऊ थांब आता.
नाही नाही ती थांब. आता फोटो काढायचा तिला काढेल.
तर आमची मम्मी पण आली. ए, ए. आमची मम्मी पण आलेली आहे, काकीला पण घेऊ आम्ही आता जॉईन करू, पण व्हिडिओ काढायला कोण नाही. तर आम्ही आता मस्तपैकी सगळे फोटोज वगैरे काढतोय, तुमच्यासोबत शेअर करणारच आहे मी फोटोज.
झाले काढून.
फॅमिली टाईम आहे ना, हिच्यावर काढायचं ना, फॅमिली टाईम आहे. काकीला पण घेतो आणि मस्तपैकी एन्जॉय करतो. आता हे आजचं सेलिब्रेशन झालेलं आहे, होपसो तुम्हाला आवडलं असेल. आता थोड्या वेळाने मम्मी काय जेवण बनवणार आहे पानावरचं केळीवरच्या, ते पण तुम्हाला दाखवेन मी थोडक्यात. तर आमचे सगळे बहीण भावंडांचे
नाही नाही नाही, टाकेला लावलंय.
ती निकीने बालपणी सोडली.
काकीसोबत असे गप्पा गोष्टी चालल्यात आणि मम्मी आता किचनमध्ये जेवण करते.
निकी चांगली आहे पण चांगली आहे. फायनल पर्यंत पोहोचवलं गेम मी इथे पण
मम्मी स्पेशल जेवण चालू आहे केळीच्या पानावरचं मम्मीचं. थोडी घाई झाली, गडबड आहे, तर बघते आता तिला थोडीशी काय हेल्प हवे काय?
काय नको मी कधी
का मला आज मस्त तुझ्या हातचा खाऊ घालायचं आहे, काय विचार काय? हिला ना कोणी किचनमध्ये लुडबुड केलेलीच आवडत नाही मेन म्हणजे, त्याच्यामुळे आता चहा वगैरे देते ती आणि तिचं भाजी करणं वगैरे सुरू आहे. I think ती वांग्याची भाजी करणार आहे. कुठली भाजी करणार आहे यातली नक्की?
एवढा
घेवडा. आणि मग हे वांगी.
त्याच्यात टाकायची आहेत मला.
अच्छा, श्रावणी सोमवारचं जेवण आहे ना, थोडं वेळ दाखवते काय काय बनवते ती. देऊ मी चहा बाहेर दे, काकीला वगैरे द्यायचंय ना.
तिला पूजाला दिले राखी बांधले.
हो काकी चहा.
हा, तिला म्हणून तेवढं कळतं.
तिला तो दे, काच्याचा नको देऊ.
ती काय करेल माहिती का? गेम प्ले काय असेल माहिती का तिचा?
हा तुला घे, उपास आहे ना.
या जावा जावांना बरोबर माहिती असतो का हिला स्टीलचा लागतो, तिला
ती बरोबर
स्टीलचा लागत नाही, सोमवार आहे म्हणून स्टीलचा दिला हो.
कपाचं. सोमवारी म्हणून स्टीलचा.
मी तर सोमवार स्टीलचा
अच्छा ओके, असं असतं काय रिझन? म्हणजे सोमवारी स्टीलच्या कपात प्यायचं.
स्टीलच्या कपात प्यायचं असतं.
शास्त्र पाळणारी लोक आहेत यार, ग्रेट.
का पण
दिलं स्टीलच्या कपात, दिलं स्टीलच्या कपात.
मला वाटलं
नाही, काचेचे काचे काचेच्या बैलाच्या ह्याच्यापासून बनवलेले असतात म्हणून
मला वाटलं कांदा नीट घाल.
अरे बघा
काचेचे
ते
कसं रिझन सांगितलं हाय की नाही पॉईंट.
काचेचे बशा बैलाच्या ह्याच्यापासून बनवतात म्हणून त्याच्यामध्ये प्यायचं.
बैलापासून बनलं.
हो, कधीपासून काय पण
हा हे
हो,
पैसे नाही ह्याच्यात नसते.
प्रोसेस मध्ये वापरत काचे बनवतात काचेचे काचेचे
बैलापासून,
काय पण सांगते, ती कोण खाणार आहे नॉनव्हेज?
हाडापासून बनवतात, हाडापासून हाडापासून
बैलाच्या हाडा.
हाड.
लिपस्टिक मध्ये बोलतात
हाड हाड
मम्मी तू शास्त्रज्ञ होतीस.
नॉनव्हेज हाड वापरतात. बरं.
हे बनवत असतील यार, रिझन असेल असं की बैलाच्या ह्याचं सोमवारचं नसतं हे करायचं.
अरे नाही, ते घाम गाळला जातो असं काहीतरी असेल.
ए घाल घाल टोपी घाल.
हम्म, काय माहिती, कोणाला माहिती असेल ना, हा
वापरली.
टोपी टोपी.
कोणाला रिझन माहिती असेल ना स्टीलच्या कपात का चहा पितात, तर त्यांनी नक्की कमेंट करून सांगा की सोमवारीच ना श्रावणात.
अरे काय मी सांगू काय? मी सांगू, भांडी नीट घातलं घातली जातात ना म्हणून ते शुद्ध असतं ना सोमवार, म्हणून ते घालतात.
हा
बाकी काय नाही कारण.
हुशार आहे, हुशार आहे. हे आमच्या घरातलं कॉमेडीच चाललंय आज,
मी आले की कॉमेडी होतेच ते.
जास्त जास्तच होते.
हिचं बघ काय चाललंय, ही मला पोरगा समजते.
आजी तू घाल टोपी घालून बस, काढूच नकोस, काढूच नको.
घाल तू घालून बस, काढूच नको. मला राखी बांधायची, पैसे द्याय- पैसे द्यायला लागतील म्हणून.
ए पडली बघ ती. अरे घाल तुझ्या तिकडे नको.
डबक्यात चिपक्यात पैसे.
हे गिफ्ट आणलंय सोनूनी, काय आणलंय काय माहिती मला ॲमेझॉनवरून. म्हणजे मला काय स्पेशल गिफ्ट आहे काय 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 चेक करते मी, दाखवते तुम्हाला आता काय आहे ते. मला बोलतो तुला गिफ्ट आणलंय, मी आता बघते एकदा, मला पण माहिती नाही नक्की. थांब. हा मला सपोर्ट करत नव्हता, मला बोलत होता व्लॉगिंग वगैरे काही करू नको. तर तुम्ही बघू शकता सोनूने मला ना व्लॉगिंग किट घेतलंय.
ट्रायपॉड आहे हा. आणि तो मला एवढे दिवस बोलायचं की ताई ब्लॉगिंग वगैरे काय करू नकोस, काय नाही भेटत त्याच्यात सक्सेस वगैरे येते. आणि त्यांनी मला हे गिफ्ट घेतलं. म्हणजे मला एवढे दिवस वाटायचं की माझ्या भावाचाच मला सपोर्ट नाही आहे, आणि आज चक्क त्यांनी मला हे किट दिलं. म्हणजे अनएक्सपेक्टेड होतं मला हे की तो स्वतःहून मला सपोर्ट करतोय. म्हणजे बोलतात ना काय काय जण असे बोलून दाखवत नाहीत, पण त्यांच्या मनामध्ये खूप असतं की आपलं आपला जो आपली जी बहीण आहे, ते जे घरातले आहेत ते पुढे जावेत असं त्यांना मनापासून वाटत असतं. तर त्याचं मी एक एक्झाम्पल म्हणजे एक उदाहरण सोनूच्या रूपात बघितलं की त्याला इच्छा आहे, ताई तू कर, ताई तू हातात मोबाईल घेऊन फिरतेस ते मला आवडत नाही, तू ब्लॉगिंग प्रॉपर किट घेऊन कर. मला आनंद पण तेवढाच झालाय. हा, मला आनंद पण तेवढाच झालाय आणि नाही सांगू शकत शब्दात की तो व्लॉगमध्ये यायला सुद्धा बोलायचं की ताई मला नाही आवडत, मला घेऊ नकोस व्लॉगमध्ये. पण हल्ली हल्ली थोडा थोडा दिसतो, स्वतःहून येतो. पण तेच माझ्यासाठी खूप होतं. हे हे अनएक्सपेक्टेड होतं. म्हणजे ह्या गोष्टीची मी अपेक्षाच केली नव्हती. हे खूप हे सर्वात भारी गिफ्ट आहे माझ्यासाठी की माझा भाऊ आज माझ्या बाजूने आहे आणि त्याची अशी इच्छा आहे की मी प्रोफेशनली ह्या गोष्टी कराव्या. तर thank you so much Sonu, तू इतकं मला सर्वात मोठं गिफ्ट the less हे. म्हणजे ह्याची ह्याचं कम्पॅरिझन कुठल्याच गिफ्टशी नसणार आहे, कुठल्याच. कारण हे माझं ब्लॉगिंग करणं हे माझं स्वप्न आहे, हे तुला समजलं हेच सर्वात मोठं आहे माझ्यासाठी. तर thank you thank you thank you so much. आणि मी आता दुसरं काय ह्याच्याबद्दल काही बोलूच शकत नाही, पण मी हे जेव्हा यूज करायला सुरुवात करीन तर नक्कीच याचा कशा पद्धतीने मी यूज करते ते पण तुम्हाला नक्की दाखवेन, कारण माझ्यासाठी पण हे न्यू आहे. वीरा, हे माझ्यासाठी पण न्यू आहे. जरी मी हे बघत असले की बरेच ब्लॉगर हे करतात. सोनू सोनू कम्फर्टेबल नाही आहे व्हिडिओमध्ये यायला.
माझा फोन कुठे आहे?
ॲक्च्युली मी थोडं इमोशनल झाली, तर तो बेडरूममधनं बघत होता. मला बोलतो ताई नाही मी नाही येते, कारण मला हे काय असं हे नाही दाखवायचं की मी दिलं आहे वगैरे, त्या गोष्टीचं मला हे नाही करायचं, शो ऑफ नाही करायचं आहे. पण त्यांनी दिलं आहे ह्याचं सॅटिस्फॅक्शन काहीतरी वेगळंच आहे. आणि बोलतात ना, खरं सांगते मी, हा ऑगस्ट महिना माझ्यासाठी खूप लकी आहे, खूप लकी आहे की मला कोमल भेटली, आज माझ्या भावाची साथ भेटली मला. आणि नक्कीच ह्याच्या थ्रू मी थोडी थोडी पुढे जाईन. माझी बहीण पण आली, तिच्या ती, ती पण आहे सगळ्या गोष्टीमध्ये सपोर्ट, माझ्या फॅमिलीचा सपोर्ट आहे मला, बहिणींचा, काकी काकीचा, म्हणजे सगळी फॅमिली. म्हणजे असं नाही की तू नको व्लॉग करू, तू नको हे करू, सगळे सपोर्ट करतात. इवन माझ्या आईसुद्धा प्रत्येक वेळेस तुम्हाला प्रत्येक कार्यक्रमात दिसते.
प्रत्येक व्लॉग मध्ये असेल.
परत आता माझा भाऊसुद्धा थोडा थोडा दिसायला लागले, बहीण तर दिसतच होती शॉपिंग वगैरे करताना. दादरच्या शॉपिंगमध्ये तिचा व्हिडिओ साडेतीन हजार म्हणजे थ्री पॉईंट फाय के पर्यंत गेला. तर ती तिचंसुद्धा तुम्ही जाम ॲप्रिशिएट केलं, खूप ॲप्रिशिएट केलं की छान पद्धतीने तुम्ही करताय वगैरे. पण आता भावाची साथ भेटली तर ही माझ्यासाठी खूप लाख मोलाची आहे, कारण तो आमच्या घरातला लहान आहे. आम्ही त्याला अक्षरशः लहानपणापासून एखादा असतं ना लहान मूल, तश तशा पद्धतीने आम्ही त्याला वाढवलं आहे. म्हणजे <laughs> तो झालाय, त्याच्यात मॅच्युरिटी खूप आमच्यापेक्षा जास्त आहे. खूप छान वाटते मला, खूप छान. हळदी कुंकू वगैरे लावतायत.
ह्याला सेल टाकायला लागेल. सेल ते लावू काय?
हम्म.
हो लाव ना. तेवढं नाही आधी लावणे दोन दिवस. थांब जरा. हा थांब जरा.
दर एक मिनिट, मी पण हळदी कुंकू लावते तर.
थांब थांब. ते त्यांनी सांगितलंय तसा लावायचा तो. त्यात दोन बारीक
कसं बघ,
मला पण लावून हो असं
याला याला कसं लावायला लागेल ते? असं आहे, असं असं आहे.
असं कसं
त्या बाबींच्याने सांगितलेलं मला असं असं लावायचं.
पूजा
लावली ना?
लावला
हो लावली.
ते कसं लावायचं तेच समजत नाही. ते बघतोय तो,
अरे यांनी वरची
तो
गेम वगैरे पण
पडली
बघतोय काय काय आहे ते.
मुलांचे गेम वगैरे याच्यामध्ये
मोठ्या
हो गेम वगैरे बघणार आहे.
घेतले.
वरची लावली तुम्ही.
हा.
चाललीस?
पण आलो तर चालेल.
ए मी येईन उद्या, नाही तर परवा वगैरे.
ये ये उद्या ये ना.
उद्या मी पनवेलला चालले.
मग परवा आहेस ना?
परवा संध्याकाळी वगैरे येईन मी.
ये ये नक्की ये घरी.
आलीस तर मग ये घरी.
हां हां
हे हर्षदा, ये तू पण घरी.
हर्षदा मग ये घरी. हो, बघते मी उद्या सकाळी लवकर येईन, आता उशिरा आता
अरे देवा,
येऊन जा ना, आता ये मग.
जॉबवाले. आता ये ना. येईन नंतर.
चालेल चालेल, येईल येईल.
ये विराला घेऊन ये.
ये येऊ चल येऊ. हां हां हो पाणी देते, तुझे कपडे पण चेंज कर.
दीपाली पाणी तर दे बोलते, बघितली? दीपाली पाणी दे बोलते.
Bye.
Bye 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 bye.
Okay ना, थांब ना. तुझ्या काय?
मस्त चमचमीत केळीच्या पानावरचं जेवण मी मम्मीच्या हातचं जेवणार आहे आता, आणि मनसोक्त श्रावणी सोमवाराचा आस्वाद घेणार आहे तिसऱ्या. तर असा आजचा व्लॉग होता. माहेरी आम्ही कशा पद्धतीने रक्षाबंधन सेलिब्रेट केलं ते सगळं तुमच्यासोबत मी शेअर केलं. त्याच्यानंतर माझ्या भावानी एवढं छान गिफ्ट दिलं, तर ते खरंच माझ्यासाठी अनएक्सपेक्टेड होतं. मी मगाशीच बोलले की मला आधी वाटलं काहीतरी वेगळं गिफ्ट असेल तर मी इझिली काढत होते, पण जेव्हा मी ते बघितलं तेव्हा मी खरंच शॉक झाले की सोनूने असं काहीतरी मला गिफ्ट दिलं आहे. त्याच्यापुढे आम्ही केळीच्या पानावरचं जेवण काय केलं ते पण तुमच्यासोबत शेअर केलं. तर होप सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.
मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, हो मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले टिपुरसे सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे.